नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, लिंबू हे कमी खर्चामध्ये जास्त नफा देणारे पीक असल्याचे सांगितले जाते. तसेच यामध्ये अनेक औषधींचे गुणधर्म आहेत. यामुळे वर्षभर बाजारामध्ये त्याची चांगली मागणी कायम राहते. तसेच भारत हा जगातील सर्वात मोठा लिंबू उत्पादक देश आहे. तसेच शेतकरीसुद्धा वेगवेगळ्या राज्यांमध्ये लिंबाच्या विविध जातींची लागवड करत असतात. लिंबाचे रोप हे सुमारे 3 वर्षांनी चांगले वाढते. देशातील अनेक शेतकरी लिंबाची लागवड करून भरपूर नफा कमवत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिंबाची लागवड करून चांगले उत्पन्न मिळवण्यासाठी लिंबाची लागवड करण्याची पद्धत, तसेच चांगल्या लिंबांच्या जातीची निवड, तसेच लिंबाचे बाजारभाव तर याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, लिंबाची लागवड ही अधिक फायदेशीर शेती म्हणून केली जाते. तसेच झाडाची एकदा पूर्ण वाढ झाली की अनेक वर्ष उत्पादन मिळते. एका झाडापासून 20 ते 30 किलो लिंबू मिळतात आणि जाड साल असलेल्या लिंबाचे उत्पादन 30 ते 40 किलोपर्यंत देखील असते. लिंबाचा बाजारभाव हा 40 ते 70 रुपये किलोपर्यंत असतो. लिंबाच्या अनेक जाती आहेत, जसं की फ्लोरिडा रफ, कर्ण किंवा आंबट चुना, जांबिरी इत्यादी. तसेच कांगी चुना, कागजी कलान, गलगल आणि लाईम सिलट या लिंबाच्या जाती बहुतेक घरगुती वापरासाठी आहेत. यापैकी कागदी लिंबू ही सर्वात लोकप्रिय जात आहे. महाराष्ट्र, मद्रास, बॉम्बे, बंगाल, पंजाब तसेच मध्य प्रदेश, हैदराबाद, दिल्ली, पटियाला, उत्तर प्रदेश, म्हैसूर आणि बडोदा ही कागदी लिंबू जातीच्या उत्पादनाची ठिकाणं आहेत. शेतकरी मित्रांनो, कागदी लिंबू ही लिंबाची जात महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात घेतली जाते. कागदी लिंबापासून 52% रस मिळतो. या जातीच्या लिंबाची व्यावसायिक लागवड होत नाही. या जातीचे फळ हे प्रतिरोप 50 ते 55 किलो ह्या प्रमाणात असते. या जातीपासून लिंबाच्या साई सरबती आणि तसेच फुले शरबती या दोन उत्कृष्ट जाती विकसित केलेल्या आहेत. कागदी लिंबू पिकाच्या लागवडीसाठी मध्यम काळी, हलकी मुरमाड आणि पाण्याचा उत्तम निचरा होणारी तसेच जास्त चुनखडी व क्षार नसणारी जमीन निवडावीत. शेतकरी मित्रांनो, बारामासी ही जात लिंबू वनस्पतीची एक प्रजाती आहे, जी वर्षभर सतत फळं देणारी म्हणून देखील ओळखली जाते. लिंबाची ही जात वर्षातून दोनदा फळं देते. तसेच फळ पिकण्याची वेळ ही जुलै ते ऑगस्ट आणि फेब्रुवारी ते मार्चपर्यंत असते. लिंबाच्या या प्रजातीमध्ये प्रतिरोपे 55 ते 60 किलो फळं येते. शेतकरी मित्रांनो, यानंतरची व्हरायटी म्हणजेच की गोड लिंबू. या फळाचा विशेष प्रकार नाही. तसेच ह्यामध्ये नवीन रोप तयार करताना ज्या झाडांवर जास्त फळं येतात त्यांचा ग्लास घेतला जातो. ह्या जातीच्या लिंबाचे फळ उत्पादन हे 300 ते 500 किलो प्रतिरोप याप्रमाणे आहे. शेतकरी मित्रांनो, लिंबाच्या प्रमालिनी या जातीची व्यावसायिक लागवड केली जाते. लिंबाची ही विविधता गुच्छांमध्ये तयार केली जाते, ज्यामध्ये कागदी लिंबाच्या तुलनेने 30% अधिक उत्पादन मिळते. आणि तसेच प्रमालिनी ह्या जातीच्या एका लिंबापासून 57% रस मिळतो. या जातीच्या झाडाला 40 ते 50 किलो प्रति रोपे याप्रमाणे फळं असतात. शेतकरी मित्रांनो, विक्रम या प्रकारची लिंबाची जात ही जास्त उत्पादनासाठी घेतली जाते. या जातीच्या वनस्पतींमध्ये उत्पादित होणारी फळं ही गुच्छांच्या स्वरूपात असतात, ज्यातून एका गुच्छातून 7 ते 10 लिंब मिळतात. तसेच लिंब वर्षभर या प्रकारच्या वनस्पतींवर दिसू शकतात. पंजाब राज्यात या विक्रमी जातीच्या लिंबाला बारमाही असेही म्हणतात. शेतकरी मित्रांनो, याशिवाय Chakradhar, PKM 1, Sai Sharbati, Abhaypuri lime, Karimganj lime या लिंबाच्या जाती आहेत, ज्या अधिक रस देणाऱ्या आणि अधिक उत्पादनासाठी घेतल्या जातात. लिंबू रोप लागवडीसाठी वालुकामय चिकणमाती असणारी जमीन सर्वोत्तम मानली जाते. याशिवाय लाल लॅटराईट जमिनीतही लिंबाचे पीक चांगले येते. आम्लयुक्त किंवा अल्कधर्मी जमिनीतही लिंबाची लागवड करता येते. लिंबू हे वनस्पतीला थंड आणि दव यापासून संरक्षण आवश्यक असते. 4 ते 9 pH असणारी जमीन लिंबाच्या लागवडी योग्य असते. लिंबू या वनस्पतीसाठी अर्धशुष्क हवामान सर्वोत्तम आहे. जिथे जास्त हिवाळा किंवा दव असतो अशा जागी लिंबाच्या लागवडीत उत्पादनात कमी मिळते. तसेच जास्त थंडीमुळे लिंबाच्या पिकाची वाढही थांबते. भारतामध्ये उष्ण हवामान असलेल्या दक्षिण प्रदेशात लिंबाची सर्वाधिक लागवड केली जाते. शेतकरी मित्रांनो, लिंबाची पेरणी देखील करता येते आणि लिंबाची रोपे देखील लावता येतात. रोपे लावून लिंबाची लागवड ही जलद आणि चांगली होते आणि त्यासाठी मेहनत देखील कमी लागते. लिंबाची रोपे लावण्यासाठी त्याची रोपे नर्सरीमधून आपण घेऊ शकतात. खरेदी केलेले लिंबाचे रोप हे 1 महिन्याचे आणि पूर्णपणे निरोगी असलेले निवडावेत. जर लागवडीसाठी सुधारित वाणांचे किंवा पिकांचे रोपे उपलब्ध नसतील तर त्यासाठी बियाणे पेरून देखील शेती करता येते. तसेच जून आणि ऑगस्ट हे महिने रोपं लागण्यासाठी योग्य मानले जातात. या हंगामामध्ये लिंबाच्या पिकाची सर्वात वेगाने वाढ होते आणि पावसाळ्यात झाडांची चांगली वाढ होते. लिंबाची रोपं ही रोप लागवडीनंतर 3 ते 4 वर्षांनी उत्पादन देण्यासाठी तयार होत असतात. शेतकरी मित्रांनो, लिंबाची रोपं लागवण्यासाठी शेतामध्ये तयार केलेल्या खड्ड्यांमध्ये 10 फूट अंतर ठेवावेत. तसेच तयार खड्ड्यांचा आकार हा 70 ते 80 सेंटीमीटर रुंद आणि 60 सेंटीमीटर खोल असा ठेवावा. खोल खड्डा खणल्यानंतर जमिनीत शेणखत सारख्या प्रमाणात मिसळून नंतर रोपांची पुनर्लागवड करावीत. लिंबू पिकाच्या लागवडीसाठी 1 हेक्टर शेतात सुमारे 600 झाडं लागतात. शेतकरी मित्रांनो, शेतात लिंबाची रोपे लावल्यानंतर पिकाला खत द्यावे लागते. रोप लागवडीपासूनच्या पहिल्या वर्षी प्रति झाड 5 किलो शेणखत द्यावेत. दुसऱ्या वर्षी 10 किलो शेणखत द्यावेत. त्याचं प्रमाण फळ येईपर्यंत खताची मात्राही वाढवत ठेवावीत. तसेच पहिल्या वर्षी 300 ग्राम युरिया देखील शेतात द्यावात आणि दुसऱ्या वर्षी 600 ग्राम युरिया द्यावात. तसेच युरियाचं प्रमाण देखील वाढवत ठेवावं.
युरिया हे खत हिवाळ्याच्या महिन्यात द्यावेत आणि खताची संपूर्ण मात्रा ही 2 ते 3 वेळा झाडांना द्यावीत. शेतकरी मित्रांनो, लिंबाच्या झाडांना जास्त सिंचनाची गरज नसते, कारण लिंबाची लागवड किंवा पेरणी ही जानेवारी ते ऑगस्ट या कालावधीमध्ये केली जाते. पावसाळ्याच्या आधी जर पेरणी केली तर या काळामध्ये जास्त सिंचनाची गरज ही भासत नाही. पावसाळ्यात पाऊस नसल्यास 15 दिवसांच्या अंतराने पाणी द्यावेत, पण हे पाणी हलके असावे जेणेकरून जमिनीमध्ये ओलावा 7 ते 8% राहील. आणि हिवाळ्यामध्ये दव आणि थंडीपासून पिकांचा बचाव करण्यासाठी आठवड्यातून एकदा पाणी द्यावं. यानंतर रोपात जेव्हा कळ्या दिसतात तेव्हा पाणी द्यावं, त्यानंतर पाणी देणं थांबवावे. मुळांमध्ये जास्त पाणी असल्याने फुलांची गळ देखील होऊ शकते, त्यामुळे आपल्या उत्पन्नावर देखील याचा थेट परिणाम होतात. तसेच जास्त पाणी दिल्याने शेतात पाणी साचू शकते, जे झाडांसाठी देखील खूप हानिकारक ठरते. शेतकरी मित्रांनो, लिंबाच्या पिकावरती मुख्य रोग जसं की डिंक गळती रोग किंवा मग कँकर रोग तसेच काळे डाग हे प्रमुख रोग येतात आणि या व्यतिरिक्त अनेक प्रकारच्या इतर कीटकांचा देखील प्रादुर्भाव होतो. डिंक गळती हा रोग शेतात पाणी साचल्याने होतो. यात पिकाची मुळं कुजण्यास सुरुवात होते आणि पीक पिवळे पडते. यावर नियंत्रणासाठी शेतातील सर्व पाणी काढून टाकावेत. यासाठी एलियट हे बुरशीनाशक 45 ग्राम प्रति 15 लिटर पंपासोबत फवारावेत किंवा बहार धरताना आपण खोडावर बोर्डो पेस्ट लावू शकतात. आणि जर आळवणी करायची असेल तर त्यासाठी टाटा मास्टर हे बुरशीनाशक 20 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून आळवणी देखील आपण करू शकतात. याचसोबत कँकर हा रोग देखील लिंबाच्या पिकावरती जास्त होत असतो आणि याची लक्षणे ही पाने, फांद्या आणि फळांवर दिसून येतात. यामुळे पानांवर तसेच फळांवरती डाग पडतात. कँकर रोगाचा प्रादुर्भाव थांबवण्यासाठी रोगग्रस्त फांद्यांची छाटणी करून घ्यावीत आणि ब्लू कॉपर 3 ग्राम प्लस स्ट्रेप्टोमायसिन हे 0.5 ग्राम प्रति लिटर पाण्याबरोबर घेऊन याच्या 3 ते 4 वेळा फवारण्या द्याव्यात. शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त थोड्या प्रमाणात लिंबू पिकाची शेंडेमर होताना देखील दिसून येते. तर यासाठी पावसाळ्यापूर्वी रोगग्रस्त असणाऱ्या फांद्या ह्या छाटून द्याव्यात. नंतर खोडावरती बोर्डो पेस्ट लावावीत आणि शेंडेमर ह्याच्या फवारणीसाठी बाविस्टीन 15 ग्राम किंवा M45 30 ग्राम किंवा मग ब्लू कॉपर 30 ग्राम प्रति 15 लिटर पंपासाठी घेऊन आपण आपल्या पिकावरती फवारणी देखील करावीत. शेतकरी मित्रांनो, या रोगांव्यतिरिक्त लिंबावरती पाने पोखरणारी अळी, जी की पानातील हरितद्रव्य खाते आणि त्यामुळे पानाची वाढ खुंटते आणि पानगळ होते.
या अळीचा देखील पिकावरती प्रादुर्भाव होत असतो आणि याचा परिणाम फुल आणि फळधारणेच्या वेळी होत असतो. लिंबू पिकाचे सुरुवातीच्या अवस्थेत IFC कंपनीचं नीम ऑइल हे 25 ml प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावीत किंवा मग जर पाने खाणाऱ्या अळीचा जास्त प्रादुर्भाव असेल तर यासाठी आबासिन 8 ml किंवा मग कॉन्फिडर 10 ml प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे घेऊन आपण फवारणी करावीत. तसेच या पाने पोखरणाऱ्या अळीप्रमाणे जर पाने खाणारी अळी जी की लिंबाची कोवळी पाने खाते आणि या अळीसाठी आपण धानुलॅक्स 30 ml किंवा मग EM1 10 ग्राम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे कीटकनाशकं घेऊन फवारणीसाठी वापरावेत. शेतकरी मित्रांनो, लिंबावरती सिट्रमसिला ही रसशोषक किडी देखील दिसून येते. ही कीड कोवळी पाने, शेंडे यांच्यातील रस शोषून घेते आणि याचसोबत काळी माशी किंवा मग पांढरी माशी या रसशोषक किडींचा देखील प्रादुर्भाव होतो. यासाठी आपण कॉन्फिडर हे 100 ml किंवा ॲक्ट्रा हे 50 ते 100 ग्राम प्रति एकरी घेऊन लिंबू पिकावरती सिट्रमसिला तसेच काळी आणि पांढरी माशी यांच्या फवारणीसाठी घेऊ शकतात. याचसोबत रसशोषक किडीत जर लिंबावरती मावा किंवा मग ढेकूंचा प्रादुर्भाव झाला असेल तर त्यासाठी सुपर डी हे कीटकनाशक 30 ml किंवा टाटा कंपनीचं टाफगोर कीटकनाशक 25 ml घेऊन 15 लिटर पंपासाठी आपण फवारणी करावीत. शेतकरी मित्रांनो, लिंबू पिकावर येणारे लाल कोळी ही रसशोषक कीड पानातील रस शोषून घेते आणि त्यामुळे पानं गुंडाळली जाऊन सुकून जातात. लाल कोळी नियंत्रणासाठी आपण आबासिन 8 ml किंवा मग ओमाईट 15 ml प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून लिंबू पिकावरती फवारणी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, कधीकधी जमिनीमध्ये झिंक आणि लोहाच्या कमतरतेमुळे झाडांची वाढ थांबते आणि पाने पिवळी पडून गळू लागतात. हा रोग आढळल्यास शेणखत टाकून 2 चमचे झिंक हे 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून लिंबू या पिकावरती आपण फवारणी करावीत. लिंबामध्ये जून ते जुलै महिन्यामध्ये मृगबहार, सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यामध्ये हस्तबहार आणि जानेवारी ते फेब्रुवारी या महिन्यामध्ये आंबिया बहार धरला जातो. या तीनही बहारांत लिंबाच्या झाडांना फळं येतात, पण हस्तबहारातील फळं ही मार्च ते एप्रिल महिन्यात विकण्यायोग्य होतात आणि या काळामध्ये बाजारात देखील लिंबाला चांगली मागणी मिळते आणि दर देखील चांगला मिळतो. शेतकरी मित्रांनो, त्यामुळे आपण हस्तबहारावरती जास्त भर द्यावात. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, PGR किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे लिंबाचे जास्त उत्पादन मिळवण्यासाठीचे संपूर्ण नियोजन नक्की करा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला देखील सबस्क्राईब करा.